दौलताबादचा घाट. रात्रीच्या वेळी सहसा इथे क्वचितच कोणी फिरकतं, पण त्या रात्री दोन सावल्या हळूहळू घाटाच्या पायऱ्यांकडे सरकत होत्या, जसा एखादा अदृश्य धागा त्यांना ओढत होता. त्या दोन सावल्या होत्या दीपाली आणि सुनील. दीपाली एकोणीस वर्षांची, गावातील एक साधी पण चेहऱ्यावर नेहमीच एक निरागस चमक असलेली मुलगी. तिचं लग्न वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी झालं होतं. शंकर त्रिभुवन नावाचा तरुण तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच तिच्या प्रेमात पडला होता, असं तो सगळ्यांना सांगायचा. सुरुवातीचे दोन तीन वर्ष संसार स्वप्नासारखा गेला, पण हळूहळू वास्तवाचा स्पर्श झाला. शंकरचा दारूचा नाद आणि त्याच्यासोबत येणारे वाद, पैशांवरून होणारे ताण आणि त्याचा वाढता राग, या सगळ्यांनी दीपालीच्या मनाला घरापासून दुरावलं. ती आतल्यात तुटत होती. तिच्या डोळ्यातील चमक हळूहळू नाहीशी होत होती. तिला दोन वर्षांची एक गोंडस मुलगी होती, अजून आईच्या कुशीतून बाहेर न आलेली. पण एका दिवशी दीपालीने ठरवलं, आता पुरे झालं, या दुःखात जगणं शक्य नाही. तिने आपल्या चिमुकलीला सासरीच ठेवून थेट आईवडिलांकडे माळीवाड्यात परत जाण्याचा निर्णय घेतला. हा तिच्या जीवनातील एक धाडसी निर्णय होता, ज्यानंतर तिच्या आयुष्यात दुसऱ्याच वळणावर कोणीतरी उभा होता. सुनील सुरेश खंडागळे. शांत चेहरा पण वेगळे विचार. सुनीलचं वय एकवीस वर्ष होतं. मांडकी गावचा तो साधा चेहरा पण बोलण्यात एक वेगळं आकर्षण असलेला. गावातल्या लोकांसाठी तो शांत आणि मितभाषी होता, पण जवळचे लोक सांगायचे त्याच्या डोक्यात विचार जरा वेगळेच चालतात. दीपाली आणि सुनीलची ओळख कशी झाली हे कोणालाच नीट सांगता येत नव्हतं. काही लोक म्हणायचे ती मंडईत भाजी घेताना त्याच्याशी बोलली, तर काही म्हणायचे नातलगाच्या लग्नात दोघे भेटले. पण जे काही झालं ती ओळख लवकरच प्रेमात बदलली. दीपालीला सुनीलमध्ये एक आधार वाटला, एक नवा संसार दिसला. या नव्या नात्याची कुजबूज गावात सुरू झाली. अगं ती दीपाली ना शंकरची बायको, तिचं आणि माणकीच्या सुनीलचं काहीतरी, असं बोलणं गावात सुरू झालं होतं. दीपालीला याची पर्वा नव्हती. तिला वाटत होतं शंकरसोबतचा संसार तर तुटला आहेच, सुनीलचं प्रेम खरं आहे, पण खरं प्रेम आणि स्वार्थ यातील रेषा तिला ओळखता आली नव्हती. ही चूक तिला महागात पडणार होती. दोन दिवसांपूर्वी एका भेटीची उत्सुकता. दोन दिवस आधी दीपाली तिच्या बहिणीला भेटायला कन्नडला गेली होती. खरेदी, हसणं खेळणं, मोबाईलवर फोटो काढणं, तिचं जीवन जणू थोड्या वेळासाठी पुन्हा रंगात आलं होतं. पण त्या दिवशी संध्याकाळी अचानकच सुनीलचा फोन आला. मी उद्या येतोय, तयार राहा. सुनीलच्या या बोलण्याने दीपालीच्या मनात आनंदाचं वादळ आलं. दुसऱ्या दिवशी तो खरंच दुचाकीवर आला. दोघांनी दिवसभर कन्नडच्या रस्त्यावर फिरणं, चहा पाणी घेणं, फोटो काढणं अशी सगळी मज्जा मस्ती केली. जणू आयुष्यात काहीच अडचणी नव्हत्या. दीपालीला वाटलं तिच्या आयुष्यातील काळोख आता संपला आहे, पण हे सुख फार काळ टिकणार नव्हतं. गुरुवारी रात्री दौलताबादचा घाट, दूरवर दिसणारे किल्ल्याची अंधुक आकृती बंद आणि मंद वारा. दोघेही घाटाच्या पायऱ्यांवर शांत बसले होते. काही वेळ दोघेही शांत होते. मग दीपालीने विषय काढला. सुनील, मला थोडे पैसे हवे आहेत. आता कसले पैसे? सुनीलने कपाळावर आठ्या घालत विचारलं.
त्याच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणार्धात बदलले. माझ्याकडे नाहीत, पण मला गरज आहे, आणि जर दिले नाहीस तर? असं बोलून ती थोडी थांबली. सुनीलच्या डोळ्यात बघत ती म्हणाली, मग मी तुझ्यावर गुन्हा दाखल करेल. त्या वाक्याने सुनीलच्या चेहऱ्यावरचा शांत भाव एका क्षणात नाहीसा झाला. डोळे लाल झाले, श्वास जड झाला. काय बोलतेस तू? तो किंचित ओरडला. जास्त नाटक नको, मला पैसे दे. दीपालीने हट्ट धरला. तिच्या आवाजात धमकी होती. पुढच्या काही क्षणात जे काही घडलं ते घाटावरच्या थंड दगडांनी पाहिलं, पण कोणी ऐकलं नाही. सुनील अचानक उभा राहिला. त्याने दीपालीचा हात धरून जोरात ओढलं. ती घाबरून किंचाळली, पण तो तिला घाटाच्या कोपऱ्याकडे, जिथे एक मोठा आणि धारदार कडा असलेला दगड होता, तिकडे खेचत गेला. सुनीलच्या डोळ्यातला राग वेडेपणात बदलला होता. त्याला दीपालीचा विश्वासघात सहन झाला नाही. त्याने तिचं डोकं त्या दगडावर जोरात आपटलं. एकदा, दोनदा, आणि मग तिने आवाज करणं थांबवलं. तिचा निष्प्राण देह तिथेच शांत पडला होता. पाणी खाली लाटांमध्ये शांत होतं, पण घाटावर मृत शांतता पसरली होती. सुनील काही क्षण तसाच उभा राहिला. त्याच्या श्वासाचा आवाज आणि दूरवरच्या पाण्याचा मंद गुंज. मग अचानक तो भानावर आला. त्याने दीपालीचा निर्जीव देह उचलून घाटाच्या गढूळ पाण्यात फेकून दिला. लाटा काही क्षण हलल्या आणि मग जणू काही घडलंच नव्हतं तशा पुन्हा शांत झाल्या. सकाळी सूर्य उगवायच्या आधीच सुनील आपल्या गावातून निघाला. त्याचं मन अस्वस्थ होतं, पण चेहरा मात्र निर्विकार. थेट शिऊर पोलीस ठाण्यात पोहोचून त्याने शांत आवाजात सांगितलं, मी खून केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखप यांना सुरुवातीला धक्का बसला. त्यांनी चौकशी केली तेव्हा सुनीलने सगळं कबूल केलं. तात्काळ दौलताबाद पोलीस ठाण्याला कळवण्यात आलं. पोलीस निरीक्षक रेखा लोढे यांच्या नेतृत्वाखाली पथक घाटावर पोहोचलं. पाण्यात शोधमोहीम सुरू झाली आणि काही तासात दीपालीचा मृतदेह बाहेर काढला गेला. आई नंदाबाईने मृतदेह पाहताच हंबरडा फोडला. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता. कालच बोललेली मुलगी आज घाटात थंड पडली आहे. गावात चर्चा सुरू झाली. ही फक्त पैशांवरून झालेली वादाची गोष्ट आहे का, की यामागे अजून खोलवर काही रहस्य आहे? पोलिसांच्या नोंदीत हे पैशांच्या मागणीवरून झालेला खून असं म्हणून नोंदवलं गेलं. सुनीलने गुन्हा कबूल केला होता आणि त्याला कायद्यानुसार शिक्षा झाली. पण काही जणांनी अनेक प्रश्न विचारले. खरं तर त्या दिवशी सुनील दीपालीला घेऊन कन्नडवरून परत येत असताना दीपालीने त्याच्या मोबाईलमध्ये काही फोटो पाहिले होते. ते फोटो फक्त दोघांचे नव्हते, त्यात अजून एका स्त्रीचा समावेश होता. सुनील तिच्याशी प्रेमसंबंधात होता आणि तिच्यासोबत लग्न करण्याचा विचार करत होता. दीपालीने हे पाहिलं आणि तिला सुनीलचा खरा चेहरा दिसला. ती घाबरली. तिला वाटलं सुनील तिला सोडून जाईल, म्हणून तिने त्याला ब्लॅकमेल करून पैसे मिळवण्याचा प्रयत्न केला.
जर पैसे दिले नाहीस तर मी सगळ्यांना हे सांगेन आणि तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी तिने दिली. सुनीलला ते सहन झालं नाही. त्याच्या शांत चेहऱ्यामागे दडलेला क्रूर स्वभाव जागा झाला आणि त्याने दीपालीला कायमचं संपवण्याचा निर्णय घेतला. ही घटना केवळ एका खुनाची नाही, तर मानवी नात्यातील गुंतागुंत आणि अपेक्षाभंगाची आहे. दीपालीच्या आयुष्याची सुरुवातच खूप संघर्षमय होती. कमी वयात लग्न, त्यानंतर पतीकडून होणारा त्रास, यामुळे ती एकाकी पडली होती. तिने शंकरचा संसार सोडून माहेरी येण्याचा निर्णय घेतला. हे तिचं धाडसी पाऊल होतं. तिला सुनीलमध्ये एक नवीन आशेचा किरण दिसला, पण तिचा हा शोध तिला पुन्हा एकदा चुकीच्या वळणावर घेऊन गेला. यातून आपल्याला बोध मिळतो की अडचणीवर मात करण्यासाठी घेतलेले निर्णय अनेकदा आपल्याला अजून मोठ्या संकटात घेऊन जातात, जर आपण सारासार विचार केला नाही. दीपालीच्या मनातील असुरक्षितता आणि आर्थिक गरज यामुळेच तिने सुनीलला ब्लॅकमेल करण्याचा मार्ग निवडला, जो तिच्या जीवावर बेतला. सुनील बाहेरून शांत आणि साधा वाटत असला तरी त्याच्या डोक्यात वेगळेच विचार होते. त्याने दीपालीला आधार दिला खरा, पण त्यामागे त्याचाही स्वार्थ होता. जेव्हा दीपालीने त्याला ब्लॅकमेल करण्याची धमकी दिली तेव्हा त्याच्यातील शांतपणा संपून क्रूरता बाहेर आली. यातून हे कळतं की प्रत्येक शांत दिसणाऱ्या व्यक्तीच्या मनात काय चाललं असेल हे आपण सांगू शकत नाही. वरवरची शांतता कधीकधी आतल्या वादळाचं लक्षण असते. या घटनेमध्ये पैसा, प्रेम आणि विश्वासघात या तीन गोष्टींचा मोठा प्रभाव दिसतो. दीपालीला आर्थिक मदत हवी होती, पण तिने ती मदत प्रेमाने मागण्याऐवजी सुनीलला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. यातून हे दिसून येतं की जेव्हा एखाद्या नात्यात पैसा महत्त्वाचा ठरतो तेव्हा त्यातील प्रेम आणि विश्वास हळूहळू नाहीसा होतो. पैशाचा मोह आणि त्याचा गैरवापर नात्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करू शकतो. दीपालीने सुनीलवर आणि सुनीलने दीपालीवर विश्वासघात केला. सुनील दुसऱ्या स्त्रीसोबतही संबंधात होता हे कळल्यावर दीपालीचा विश्वासघात झाला. त्याचप्रमाणे सुनीलला प्रेमाऐवजी ब्लॅकमेलिंगचा सामना करावा लागला तेव्हा त्याचा विश्वासघात झाला. या दोन्ही घटनांमुळे त्यांच्या नात्याचा शेवट एका क्रूर घटनेने झाला. विश्वासघात कधीकधी माणसाला इतका टोकाचा राग देतो की तो आपल्या मर्यादा विसरून जातो. दीपालीसारख्या अनेक स्त्रिया वैवाहिक जीवनात होणाऱ्या त्रासातून बाहेर पडतात, पण त्यांना समाजात पुन्हा सन्मानाने जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. त्यांना आर्थिक आणि भावनिक आधाराची गरज असते. अशा परिस्थितीत त्यांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्यास त्या चुकीच्या मार्गावर जाऊ शकतात. सुनील आणि दीपाली दोघांनीही आपापल्या स्वार्थासाठी नैतिकतेच्या मर्यादा ओलांडल्या. दीपालीने पैशासाठी ब्लॅकमेलिंगचा मार्ग निवडला, तर सुनीलने आपल्या विश्वासघाताला लपवण्यासाठी खुनाचं पाऊल उचललं. ही घटना समाजातील नैतिक मूल्य घसरणीचं एक भयावह उदाहरण आहे. प्रेम, विश्वास आणि संवाद यावर आधारित नसलेली नाती कोणत्याही क्षणी तुटू शकतात. नात्यात जेव्हा स्वार्थ आणि फसवणूक या गोष्टींचा प्रवेश होतो तेव्हा नात्याचा शेवट अत्यंत वेदनादायी होऊ शकतो. दरम्यान या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते comment करून नक्की सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.